नमस्कार या सूर्यपादोदकम
टेक्नॉलॉजिकली चॅलेंज्ड असते माझे पोरं मला.
ब्रह्मसरोवर पुष्कर येथे माझे जे काही पूर्वज आहेत त्यांना सगळ्यांना मोक्ष मिळू दे, सगळ्या कुटुंबाला, दोन्ही कुळांमधल्या लोकांना छान सुख समृद्धी आयुष्य मिळू दे. सगळ्या पूर्वजांच्या नावाने तर्पण करत आहे, पूर्वजांच्या नावाने तर्पण करत आहे. या पवित्र ब्रह्मसरोवर पुष्कर या ठिकाणी.
आणि त्यांना
ब्रह्मसरोवर नमो नमः, ब्रह्मसरोवर नमो नमः, ब्रह्मसरोवर
आयुष्यामध्ये आरोग्य आणि सुख समाधान मिळते.
सरोवर नमो नमः, ब्रह्मसरोवर नमो नमः, ब्रह्मसरोवर नमो नमः, ब्रह्मसरोवर नमो नमः.
मी चांगली मगाशी उचल म्हणून.
ब्रह्मसरोवर आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथे तुमच्या पूर्वजांच्या नावाने तर्पण करता येतं तुम्हाला पूर्वजांच्या मोक्षप्राप्तीसाठी. पवित्र हे ब्रह्मसरोवर आणि जगातलं एकमेव ब्रह्मदेवांचं मंदिर इथे आहे. आणि छान पवित्र स्थान. या स्थानी तुम्ही या पवित्र ब्रह्मसरोवराचे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही इथे प्रोक्षण करू शकता किंवा आंघोळ करू शकता. इथे अशा मागे ह्या पूजा सुरू असतात पुष्कर ह्या स्थानी. बघा हे पुष्कर हे स्थान. बघू शकता या पुष्करच्या इथे हा घाट आहे. किती छान आपल्या पूर्वजांच्या मोक्षप्राप्तीसाठी आणि शिवाय आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर या ब्रह्मसरोवराद्वारे सगळ्यांना प्राप्त होत आहे. सगळ्यांचं कल्याण होत आहे. ओम ब्रह्मदेवाय नमो नमः, ब्रह्मसरोवराय नमो नमः. पवित्र ब्रह्मसरोवर ह्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि इथे आमचं छान पूजा करून घेतलेली आहे पूर्वजांसाठी, आपल्या घरातलं क्षेम कुशल समृद्धीसाठी इथे आपण पूर्वजांसाठी तर्पण करून इथे विधी करण्यात येतो. 15 मिनिटाची पूजा आहे आणि खूप छान हे तीर्थक्षेत्र आहे पुष्कर क्षेत्र, जिथे आहे ब्रह्मदेवांचं जगातलं एकमेव मंदिर. ब्रह्मसरोवराय नमो नमः, ब्रह्मसरोवराय नमो नमः. गंगा गोदावरी भागीरथी कृष्णा वेण्या तुंगभद्रा शरयू कालिंद्री नर्मदा भीमा भामा मुख्य गोदा करा स्नान गंगेचे. ओम सूर्यनारायण नारायणाय नमो नमः.
इथे यांचा पुरोहित संघ ट्रस्ट आहे आणि तिथे ते तुमच्याकडनं पूजा करून घेतात. 20 रुपयाचं तुम्ही पूजेचं ताट घ्यायचं. आणि ब्रह्मदेवांचं मंदिर पुष्कर इथे आहे. इंद्रदेव पवित्र देवस्थान. 30 पायऱ्या चढून आम्ही इथे पुष्करमध्ये सावित्री माता देवी मंदिरात आलो आहोत. सावित्री माता देवी नमो नमः. श्री सावित्री माता देवी नमो नमः. सावित्री माता देवी नमो नमः. सावित्री माता आणि सरस्वती माता असं आतमध्ये मंदिर आहे. खालनं कोणी प्रसादाची ताट नका आणू. इथे तुम्हाला मंदिरात 930 पायऱ्या चढून आल्यानंतर तुम्हाला इथे सगळं सामान मिळतं इथे, कारण आपण पायऱ्या चढत असतो. इथे रोपवे पण आहे, पण आत्ता रोपवे बंद होता, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. आणि इथे अजून वृक्ष आहे, यज्ञकुंड इथे दिसतंय. सावित्री माता देवी नमो नमः. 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 हा देवीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता ह्या साईडला. सावित्री माता देवी नमो नमः. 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 सावित्री माता देवी. ब्रह्मदेवांची पत्नी सावित्री माता, सरस्वती देवीचे स्वरूप. याची अशी आख्यायिका आहे की ब्रह्मदेवांचं जगातलं एकमेव मंदिर इथे पुष्कर इथे आहे आणि तिथे ब्रह्मसरोवर आहे. तुम्ही इथे बघू शकता, आम्ही 930 पायऱ्या चढून आलेलो आहोत. आणि ह्या साईडला इथे रोपवे आहे आणि इकडनं हा पायऱ्यांचा रस्ता आहे. तर अशा ह्या पायऱ्या बघा, तुम्हाला इथून दिसतील. ह्या पायऱ्या अशा जात जात खालपर्यंत ह्या आहेत. आणि तुम्हाला बघा, मी थोडंसं झूम करून दाखवते, रस्ता तुम्हाला दिसतो. तिथून आम्ही पायऱ्या चढत आलो. आणि हा पुष्करचा तुम्ही बघू शकता, हा पुष्कर इथे आहे. वर्ण हा व्ह्यू तुम्हाला दिसतो. माकडांचा इथे जरा आहे, म्हणजे माकड असतात इथे रस्त्याने, त्यामुळे कुठलीही असं हातामध्ये पिशवी छोटी तुम्ही धरू नका, ज्याच्यामध्ये काही खाण्याचं असेल. पॅक पिशवी तुम्ही घेतली तर चालेल.
सावित्री माता देवी नमः. इथे तुम्ही कलशाचंही दर्शन घ्या. सावित्री माता देवी नमो नमः. ब्रह्मदेवांची पत्नी सावित्री माता, या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रांकृता, या वीणा वदंड मंडित करा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवै सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. आज सावित्री माता आणि त्याशिवाय माता देवी मंदिरात आम्ही इथे आलेलो आहोत आणि माझ्या इथे आमच्या ट्रीपमधल्या वाळिंबेताई आहेत. तुझं नाव काय?
माझा रेंगे.
देव रेंगे रेंगे या.
रेंगेताई,
देव.
देवताई आणि त्यांचे मिस्टर, मुलगा, याचं नाव कैवल्य, खूप शूर असा मुलगा आहे.
ती देवची फॅमिली पूर्ण.
एवढ्या 930 पायऱ्या इझिली चढत तो आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, आम्ही 5 जण आम्ही चढत आलेलो आहोत. आमच्या ट्रीपमधले बरेचसे लोक पायऱ्या रोपवे सुरू नाही आहे म्हटल्यावर तिथनंच त्यांनी नाही म्हणून सांगितलं, पण आम्ही ठरवलं की नाही यायचं चढून आणि त्याच्यावर आम्ही आलेलो आहे. सगळ्यांना आजचा दिवस खूप मंगलदायी जावो. सावित्री माता देवी नमो नमः. तेव्हा इथे वर मंदिर आहे, एवढ्या पायऱ्या आम्ही चढून गेलो. तिथे काही आता जाताना दिसत आहेत तुम्हाला. वर तिथे पुढे व्हाईट तुम्हाला बिल्डिंग दिसते, एवढ्या पायऱ्या आणि अजून आमच्या थोड्या पायऱ्या अजून उतरून जायच्या राहिल्या आहेत. हे पहा व्ह्यू आहे. अजून इकडनं आम्हाला पायऱ्या उतरून जायचंय. हे आहे पुष्कर. खूप छान आमचा अनुभव आहे. माता राणीचे आम्हाला आशीर्वाद मिळाले. छान आम्ही पायऱ्या उतरत चाललोय.
जय माता.
आम्ही 5 जण आहोत.
हम्म.
कैवल्य आहे आमच्यासोबत आणि कैवल्य अगदी छान हसत खेळत चढत पण गेलाय आणि पायऱ्या उतरत पण येतोय.
हम्म.
कैवल्यकडे बघून शिकण्यासारखं आहे की सगळे लहान मुलं चढू शकतात. फक्त पूजेचं ताट आहे, तुम्ही तिथेच नक्की वर घ्या. आणि 12 ते 2 मंदिर बंद असतं, तर सावित्री देवी मंदिरात येताना नक्की मेक शुअर की तुम्ही कुठल्या वेळेला चढता. एक तर पहाटे तुम्ही लवकर आला तर चांगलं आहे. रोपवे आज बंद होता हवा जास्त असल्यामुळे, रोपवे पण असतं, पण नसेल तर तुम्ही चालायची तयारी ठेवायची आणि छोट्या आहेत पायऱ्या, तुम्ही आरामात जाऊ शकता. आणि सावित्री देवींचे आशीर्वाद मिळायला लागतात. त्याच्या बाजूला सरस्वती देवींचं मंदिर आहे. सगळ्यांनी म्हणा सावित्री देवी नमो नमः, नमो नमः.